नमस्कार मित्रो हो मित्रो, रेशन कार्ड धारकांना आता आनंदाच्या शिद्यासाठी, त्याचबरोबर पिशवीसाठी आणि साडीसाठी आता या महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. तर मित्रो, या संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिदा, पिशवी, साडी मिळण्यासाठी कोणत्या महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. मित्रो हो, दर सणाला राज्य शासनामार्फत रेशन कार्ड धारकांना 100 रुपयामध्ये आनंदाचा शिधा दिला जात होता. यामध्ये रवा, चना डाळ, साखर, पोहे आणि तेल अशा पद्धतीने या पदार्थांचा या आनंदाच्या शिदामध्ये समावेश होता आणि हा आनंदाचा शिधा 100 रुपयामध्ये रेशन कार्ड धारकांना दिला जात आहे. मित्रो, दर सणाला शासनाकडून हा आनंदाचा शिधा दिला जाणार अशा प्रकारची माहिती शासनाकडून देण्यात आलेली होती आणि श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस देखील हा आनंदाचा शिधा रेशन कार्ड धारकांना वितरित करण्यात आलेला होता. आणि पुढे आता आंबेडकर जयंतीनिमित्त आणि गुढीपाडव्यानिमित्त हा आनंदाचा शिधा रेशन कार्ड धारकांना दिला जाणार होता. त्याचबरोबर साडीचं वाटप देखील रेशन कार्ड धारकांना केलं जात होतं. काही ठिकाणी सुरू देखील झालेलं होतं साडीचं वाटप. त्याचबरोबर मित्रो, याच रेशन कार्ड धारकांना पिशव्यांचं वाटप देखील केलं जात होतं. बऱ्याचशा ठिकाणी ते वाटप सुरू देखील झालेलं होतं. पण मित्रो, आता लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, आचारसंहिता सुरू झालेली आहे. त्यामुळे आता राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे की आनंदाचा शिधा असेल, साड्यांचा असेल किंवा पिशव्यांचा असेल, हे वाटप सध्या बंद करण्यात आलेलं आहे. याच्यावरती स्थगिती देण्यात आलेली आहे, कारण आचारसंहिता लागू आहे आणि आनंदाच्या शिद्यावरती, त्या पिशव्यांवरती पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचं छायाचित्र होतं. त्यामुळे देखील मित्र हो, राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की आनंदाच्या शिद्याचा असेल, साडीचा असेल किंवा पिशवीचा असेल, हे सध्या वाटप थांबवण्यात आलेलं आहे. आणि मित्रो, आता निवडणुका झाल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे साधारण 9 जून नंतर आपल्याला आनंदाच्या शिद्याचं वाटप केलं जाईल, त्याचबरोबर साड्यांचं वाटप केलं जाईल, पिशव्यांचं वाटप केलं जाईल. तर मित्रो, अशा प्रकारे रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिदा, साडी, पिशवी ह्या गोष्टी मिळण्यासाठी आता जून महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. तर या संदर्भातील मित्रो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन एका अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.